नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, गहू आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये चढउतार कायम आहे. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात 75 सेंटपेक्षा कमीच आहेत. मागील काही दिवसांपासून वायद्यांनी ही दर पातळीही गाठली नाही. आज दुपारी 72.12 सेंटवरती होते. देशातील वायदेही 56,120 रुपयांपर्यंत कमी झाले होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी 7,100 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान आहे. कापूस बाजारात सध्या अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीनचे वायदे आज दुपारी $11.85 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $360 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात आज काहीशी नरमाई दिसून आली. प्रक्रिया प्लांट्सनीही आज सोयाबीनचे भाव 4,675 रुपये प्रति क्विंटलवरती काढले, तर बाजार समित्यांमधील भावपातळी 4,100 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान होती. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. कांद्याच्या भावात आज पुन्हा काहीशी नरमाई दिसून आली. बाजारात कांद्याचा वाढलेला पुरवठा आणि ग्राहक पेठांमध्ये वाढलेल्या भावात कांद्याला कमी झालेला उठाव याचा परिणाम कांदा भावावर दिसून येत आहे. सध्या कांद्याचा सरासरी भाव 2,000 ते 2,400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहे. मागच्या काही दिवसांमध्ये पाऊस सुरू झाल्याने कांद्याची आवक कमी झाली होती. यापुढच्या काळातही कांदा आवकेनुसार बाजारात बदल होऊ शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीचा भाव देशातील बाजारात टिकून आहे. तुरीला सध्या चांगला उठाव येत असल्याने मागील काही आठवड्यापासून दरात काहीशी वाढ झाली आहे. आयात तुरीचे भावही जास्तच असल्याने देशातील बाजाराला चांगला दर आहे. भाजीपाला महाग झाल्याने डाळीला चांगला उठाव मिळत आहे, त्यामुळे तुरीला आधार मिळत आहे. परिणामी तुरीचा बाजारातील भाव मागील काही महिन्यांपासून 11,000 ते 11,500 रुपयांच्या दरम्यान दिसत आहे. तुरीचा हा भाव आणखी काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाचे भाव देशातील अनेक बाजारांमध्ये काहीसे सुधारत आहेत. देशाच्या अनेक भागात पाऊस सुरू झाल्याने बाजारातील आवक कमी झाली. दुसरीकडे सरकारची बाजारातील विक्रीही बंद आहे. बाजारात गव्हाचा पुरवठा मागणीच्या तुलनेत कमी झाल्याने सध्या गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी 2,400 ते 3,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.